शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा. महायुती सरकारचा. शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी, जय जवान, जय देणार नाही. शेतकऱ्याला कर्जमाफी, शेतकऱ्याला कर्जमाफी. महायुती सरकारचा, महायुती सरकारचा. अरे शेतकऱ्याला कर्जमाफी, शेतकऱ्याला कर्जमाफी. अरे कोण म्हणतात देणार नाही? जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भारत माता की जय, भारत माता की जय. शेतकऱ्याचा सातबारा शेतकऱ्याचा सातबारा. अरे अपना भिडू, अरे अपना भिडू. कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
तुम्ही बी शेतकरी साहेब, काय करायचंय? हा? शे- शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. फडणवीसला सांगा, लोकांनी इथं मरायला लागले शेतकरी, त्यांचं कर्ज माफ कर. बाकीचं काय आला शक्ती पिटन, कुठं पिकती पिटन, लोकांचे सगळे सगळे जमिनी घालून टाकायला. शेत रस्त्याची गरज नसताना रस्ता काय करायची गरज आहे त्याला? सोयाबीनला चौदाला म्हणलं आता चार हजार भाव असतंय का? अरे दहा वर्ष झालंय की चारशेचं पोत अठराशेला केलंय त्यानं. हा, आणि चारच हजार भाव, चौदाला बी चारच हजार आणि चोवीस ला बी पंचवीस ला बी चारच हजार भाव का? हा, एवढं लाज वाटायची गोष्ट आहे की.
सगळ्या जनतेला माहित पाहिजे, शेतकऱ्याच्या घरी ज्वारीचं पीठ नाही आहे आणि निघाले शक्तीपीठ करण्यासाठी. अरे शेतकऱ्याचं ध्येय धोरण घ्या ना. ऐंशी ते पंच्याऐंशी वर्ष झालं तुम्ही शेतकऱ्याच्या विरोधात काय सगळं राबवताय. आज शेतकऱ्याची अवस्था काय झालेली आहे, काय ठेवले, सारखा आत्महत्या करतो शेतकरी. ह्या प्रश्नाकडे लक्ष कधी द्यायचं तुम्ही? उठलं की रोड कॉन्ट्रॅक्टर ह्यांच्याकडे पैसा गुंतवायचा, कॉन्ट्रॅक्टर मोठे करायचे आणि सगळा तिजोरी काळा बाजार च्या सगळे चोरा लबाडा आपल्याजवळ सांभाळून घ्यायचे. लक्ष द्या शेतकऱ्याकडे, लक्ष द्या. शेतकरी हा मायबाप आहे, जगाचा पोशिंदा आहे. हा मायबाप जर त्याची परिस्थिती चांगली झाली तर देश सुधारणार आहे. मोठ्या आर्थिक सत्तेच्या बाता करता तुम्ही, जग महासत्ता म्हणता, काय सत्ता म्हणता, आणि शेतकऱ्याच्या बोट जे डोक्यावर जे पाय ठेवलेला आहे त्याला रसातळाला गाडून टाकलेला आहे. कधी काढणार वर तुम्ही? तुम्हाला शक्तीपीठ कशाला हवं आहे? अरे ज्या शेतकऱ्याच्या घरामधल्या ज्वारीच्या पिठाचा विचार करा, त्याला योग्य भाव द्या, योग्य मालाला भाव द्या, ह्याच्यातच तुमचं हे आहे. नाहीतर असाच लढा. आमचा एकच आहे भिडो बच्चू कडू, जो शेतकऱ्यासाठी रात्रंदिवस सारखं झगडतोय. आणि असा हा फडणवीसांना सांगा, ह्या शेतकऱ्याचे प्रश्न लवकर सोडवा.
सांगायचं आहे की ह्यांना जंगली रमी रमायला खेळायला पैसे आहेत, जंगली रमी खेळायला ह्यांना पैसे आहेत आणि शेतकरी शेतकऱ्यांचे कर्जमाफी करायला पैसे नाहीत का? तुमच्यानं होत असेल तर द्या, नाही तर खुर्ची खाली करा. तुम्ही आमच्या हातात मुख्यमंत्री पद द्या. एका एका वर्षात नाही जर महाराष्ट्र बदलवला तर आमचं नाव नाही बच्चूभाऊ कडू. गेल्या महिन्यापासून शेतकऱ्यांसाठी, अपंगांसाठी भिडत आहेत. अरे जरा विचार करा. हा, तंबाखू खायचं कुठं विधानसभेमध्ये, कुठं जंगली रमी रमायची, तुम्हाला लाज वाटते का? आणि म्हणे की आम्ही कृषी मंत्री आहोत. हा, कशाचे कृषी मंत्री तुम्ही? अ, तुम्हाला चपलाने मारलं पाहिजे. थोडं थांबा फक्त, आता आता थोडं थांबा, तुमच्या आले थोडं रिंगणामध्ये.
तर रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. खरं तर हे जर लोकशाही पद्धतीनं सरकारला जर एक चांगले आंदोलन करून जर यांना काही त्याची जाणीव नसेल तर खरं तर ही लोक आता जनता रस्त्यावर उतरायला लागलेली आहे. खरं तर शेतकऱ्याची लेकरं आता रुमणा हातावर उतरू घेऊन हातामध्ये उतरण्याची तयारी ठेवलेली आहे. जे आज काय आपण महाराष्ट्रातलं जे कुचळ राजकारण चाललेलं आहे हे बघतायत. बच्चू कडू सारखा माणूस राज्यभर लढतोय, त्यांनाच पाठिंबा म्हणून आज शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं मी इथं पाठिंबा देतोय. विलास काळुंके असतील, आमचे मित्र पक्षाचे सर्व सहकारी असतील, त्यांनी जो रस्ता रोको केलाय त्या मागणीची तात्काळ प्रशासनानं दखल घ्यावी आणि ह्या मागण्या तात्काळ पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा, एवढंच मी आजच्या प्रसंगी सांगतो.
भाई, राज्य राज्य सरकारनं बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला सरकार म्हणजे शेतकऱ्याचं कर्जमाफीचं घोषणा केली होती, परंतु ते त्यासाठी अद्याप आणखी सरकारनं ती पूर्तता केली नाही आणि ती पूर्तता करण्यात यावी म्हणूनच प्रहार संघटनेच्या वतीनं आज रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे.
अन्यथा खरं तर आजचा जो रस्ता रोको हा शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी आहे, हे जरी खरं असलं तरी आज जे राज्यभरातली राजकीय परिस्थिती चाललेली ही चांगली चाललेली नाही. एकीकडे शक्तीपीठासारखा महामार्ग बळच लादला चाललाय, दुसरीकडे सोयाबीन खरेदी शेतकऱ्याने जर त्या केंद्रावर आणली तर त्याला बारदाण्यासाठी पैसे नाहीत. सरकार एवढं उदासीन आहे शेतकऱ्याच्या प्रश्नावर. बच्चू कडू सारखा माणूस आज लढतोय. आज कर्जमाफीची यांनी निवडणुकीच्या वेळी घोषणा केली, मात्र फक्त घोषणाचा पाऊसच आहे. हे सगळे लबाड लोक आहेत. आमचं म्हणणं आहे तुम्ही तात्काळ तत्काळ कर्जमाफी द्या, अन्यथा आम्ही याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा आम्ही आज या माध्यमातून आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला इशारा देतो.
आज जो रस्ता रोको ठेवलेला आहे शेतकऱ्यासाठी, त्या आंदोलनात आम्ही सर्व पक्षीय सर्व सर्व पक्षाचे सहभाग झालेले आहोत. आमचं सरकारला एकच म्हणणं आहे, कृषी मंत्री पत्ते खेळण्यात मग्न आहेत, आमदार विधान भवनात भांडणं करण्यात मग्न आहेत. शेतकऱ्यांना काय आता रस्त्यावर उतरून तुमच्यासाठी म्हणजे करायचं काय, अशी एक पंचायत झाली. माय खाऊ दिना आणि भीक मागू, माय खाऊ दिना आणि बाप भीक मागू दिना, अशी परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे. आणि आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना काही देणं घेणं राहिलेलं नाही. त्याच्यामुळं आमची एक त्यांना विनंती आहे की सगळेच लोक रस्त्यावर आल्याशिवाय तुम्ही माफी देणार नाहीत का? आणि कुठलेही म्हणजे तुम्ही रस्त्यासाठी कितीही पैसे खर्च करता, ज्याची गरजच नाही शक्तिपीठ महामार्ग, त्याच्यासाठी तुम्ही लाखो कोटी रुपये खर्च करायला तयार आहेत. आणि शेतकऱ्यासाठी फक्त म्हणलं की तुमच्या खात्यात पैसे नसतेत, रम्मी खेळायला पैसे आहेत तिथं खात्यामध्ये कृषी मंत्र्याच्या, पण शेतकऱ्याला द्यायचं म्हणलं की नाही. याच्यामुळं आणि कळकळीची विनंती आहे, आत्महत्या करायला साहेब मुख्यमंत्र्याला आणि उपमुख्यमंत्र्याला, कॉन्ट्रॅक्टदार कधी नाही ते पहिल्यांदा आत्महत्यापर्यंत जायलेत, याचा सुद्धा सरकारनं कुठेतरी विचार करावा. आतापर्यंत शेतकरीच मरत होते, आता कॉन्ट्रॅक्टवर सुद्धा पाळी आलेली आहे मरण्याची. त्याच्यामुळं त्यांनी मायबाप जनतेकडे बघून ताबडतोब शेतकऱ्याची शेत कर्जमाफी करावी ही कळकळीची विनंती.
लाखो जगाचा शेतकऱ्याला एक मिनिट एक मिनिट एक मिनिट शेतकरी हा जगाचा पोशिंदा मानला जातो, मात्र या शेतकऱ्याच्या विरोधात हा भाजप सरकार आहे. सातत्याने आमदार बच्चू कडू हे शेतकरी कर्जमाफीसाठी रस्त्यावर येत आहेत. त्यांनी पाठीमागे एक रॅली काढली, यानुसार त्यांच्यावर एक या आंदोलनाची दखल घेऊन सरकारनं अहवाल घेतला आहे. आपण एकीकडे पाहतोय या ठिकाणी बड्या बड्या उद्योगपतीचे कोणताही अहवाल न घेता हजारो करोडोंचे कर्जमाफी केले जाते, मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी यांना अहवाल अहवालाची प्रतीक्षा करावी होते. ही दुर्दैव आहे. एकीकडे शेतकऱ्याचे आंदोलन करत असताना विजय घाडगे पाटलाला मारलं जातंय आणि या ठिकाणी आपण पाहतोय ज्या ठिकाणी शक्तीपीठाची गरज नाही, शक्तीपीठ रस्त्याची गरज नाही, त्या ठिकाणी शक्तीपीठ निर्माण रस्ता निर्माण केला जातोय. हे कशासाठी व का? आज या ठिकाणी प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने या ठिकाणी रास्तो रस्ता रोको करण्यात आले. या रस्ता रोकोस काँग्रेस पक्षाच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहे.
माजी आमदार बच्चू कडू भाऊ यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राभर चक्काजाम आंदोलन आहे आणि शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी ह्यासाठी मुख्यमंत्री उद्धव साहेब असताना दोन लाखापर्यंत कर्जमाफी उद्धव साहेबांनी दिली होती आणि आज शेतकऱ्यावर छावा संघटनेचे प्रदेश असताना घाडगे यांच्यावर हल्ला केला, एक शेतकऱ्याचा मुलगा होता. यानंतर बच्चू भाऊला पाठिंबा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे जाहीर पाठिंबा आहे आणि इथून पुढे या आंदोलनात आम्ही सहभागी.
हा. तर हे शासन स्तरावरून हो शेतकऱ्यांची थट्टा केली जात आहे आणि मग शेतकरी देशोधडीला लागला पाहिजे हे काय शासनाची नीती आहे का? लोकशाहीची पायमल्ली होत आहे आणि या माध्यमातून जे आहे जे सामाजिक संघटना कार्य करतात त्यांचा त्यांच्यावर हल्ले होत आहेत याचा मी धिक्कार करतो. आणि कृषी मंत्र्यांनी ह्या शासनानं जे आहे शेतकऱ्याच्या प्रश्नाचे जे आहे प्रश्नाचे जे प्रश्न जे आहेत हे धसास लावण्याचं कार्य करावं. या संघटनेचं जे माध्यमातून शेतकऱ्यांचा आवाज जे आहे हा बुलंद आवाज झाला पाहिजे. हा आवाज जे आहे हे सरकारनं जे सरकारचे कान उघडले पाहिजेत आणि सरकारने खडबडून जागा होऊन शेतकऱ्याचे प्रश्न धसास लावे लावावेत एवढंच मी या ठिकाणी निवेदन करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीमराय.
आज या ठिकाणी चक्का जाम आंदोलन हे बच्चू कडू आपला भिडू यांना आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब व सर्व शिवसेना सर्व पक्षांनी यांना पूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी आम्ही शिवसैनिक या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत. या सरकारनं जे आश्वासन दिलं होतं, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं आताच्या फडणवीस सरकारनं की आम्ही आल्याच्या नंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू आणि बच्चूभाऊने ज्यावेळेस उपोषण केलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर करू आणि त्यांनी अद्यापपर्यंत केलं नाही. याचाच एक भाग म्हणून शेतकऱ्यांनी या ठिकाणी रस्ता रोकोचं आंदोलन जे केलेलं आहे आणि यांनी तात्काळ शेतकऱ्याचं कर्जमाफी करावी आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. आणि या जे बोडबोले मंत्री आहेत, कृषी मंत्री कोकाटे, हे जे बोलायले शेतकरी विरोधामध्ये, कधी शेतकरी भिकारी म्हणतात, कधी सरकार भिकारी म्हणतंय, अशांचा राजीनामा हे तात्काळ या मुख्यमंत्र्यांनी घ्यावा. या ठिकाणी एवढंच सांगतो आणि थांबतो.
अश्विनी सिद्धराम यादव, संभाजी ब्रिगेड महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष. माझं एकच म्हणणं आहे, जे आज हा रास्ता रोको केलेला आहे ते शेतकऱ्याचं कर कर्जमाफी व्हावी आणि त्यांना हमी भाव भेटावा म्हणून आहे. मला एक सरकारला म्हणायचं आहे, शेतकरी हा सर्वांचा पोशिंदा आहे. त्यांनी जर पीक उगवलं तरच सर्वसामान्यांना जगण्या जगण्याची दिशा मिळेल. पण मला असं म्हणायचं की हा, हा हे सरकार का शांत बसलेलं आहे, कशामुळे बसलेलं आहे? त्यांना हे फक्त चक्काजाम आंदोलनच पाहिजे का? आम्ही ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. जर शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही झाली तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. धन्यवाद. जय जिजाऊ.
सर्वांना माझा स्नेह जिजाऊ, जय भीम. मी सुनंदा रमेश लोखंडे, तालुका अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड अंबाजोगाई. आज शेतकऱ्यांचं जे कर्जमाफीसाठी आंदोलन चालू आहे, रस्ता रोको चालू आहे, सरकारला मला हे सांगायचं आहे, तुम्ही शेतकरी भिकारी म्हणता, भिकारी कोणी केला हो शेतकरी? तुम्हीच भिकारी केला ना. शेतकऱ्यांच्या डोक्यावर एवढं कर्ज केलेलं आहे, शेतकरी आज फाशी घेऊन मरतोय सर. तुम्ही वरी बसून ऑफिसमध्ये खाता, जेव्हा शेतकरी शेतामध्ये पिकवतो तेव्हा तुम्ही ऑफिसचा डबा घेऊन खाता सर. मला एकच सांगायचं आहे तुम्हाला की तुम्ही जे शेतकऱ्यांवर जे कर्जाचं बोजा लादलेला आहे ना, ह्यांचा एक ना एक रुपये कर्ज माफ करा, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहोत, असा इशारा मी संभाजी ब्रिगेडच्या तालुका अध्यक्षाच्या वतीने देते. आणि शासनाला हे सांगते की शेतकऱ्याची तुम्ही क्यू करा. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी जर चांगला जगेल तर आपण जगणार आहोत सर्वजण. ऑफिसमध्ये बसणं सोपं असतं, आदेश देणं सोपं असतं. शेतात जाऊन बघा, शेतकरी आज भाकरी चटणी खातोय, तुम्हाला त्याची खंत आहे का सर? मी एवढं सांगू शकते का त्याची कर्जमाफी आहे, कर्जमाफी करावा, नाहीतर आम्ही संभाजी ब्रिगेडच्या महिला सर्व शेतकरी बांधवांना घेऊन आम्ही तीव्र आंदोलन आंदोलन छेडू असा इशारा करते. जय जिजाऊ, जय शिवराय.
जिल्हाध्यक्ष विलास भाऊ.
आज या ठिकाणी संबंधित तालुक्यातून सर्व शेतकऱ्यांनी सुरुवातीला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी सर्व शेतकऱ्याचं मी अभिनंदन ह्याच्यासाठी करल की आता शेवटचा माणूस शेतकरी आता सावध झालाय, शेवटचा माणूस सर्व आता रस्त्यावर उतरायला लागलाय. म्हणून आता शेतकरी संघटना असतील, शेतकरी पक्ष असतील किंवा सर्व शेतकरी समाज बांधव असतील, सर्व आता रस्त्यावर उतरायला लागलेत आणि रस्त्यावर उतरची आता रस्त्यावर उतरून लढाई लढण्याची आता गरज आली आहे. म्हणून आता खऱ्या अर्थानं सर्व पक्षाच्या सहकार्याने आम्हाला पाठिंबा दिला. आता येणाऱ्या काळात आणि वेगळ्या पद्धतीने कसं आंदोलन करता येईल याची आम्ही अतिशय ताकदीनं ही नियोजन करणार आहोत. मला सांगायचं एकच, या राज्याचे कृषी मंत्री ज्या महाराष्ट्राच्या सार्वभौम सभागृहामध्ये ज्या कायदे तयार होतात, जिथून संरक्षणाच्या विषय मार्गी लागतात, त्या ठिकाणी जर या ठिकाणी जर हे रमी खेळत असेल तर ती ॲडव्हर्टाईज आली या म्हणजे सांगायचं म्हणजे जंगली पे ज- जंगली रमी पे आओ ना महाराज असं म्हणायची वेळ आली. मित्रांनो, खऱ्या अर्थानं आता या कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यायची गरज आहे, कारण का असा कृषी मंत्री पुन्हा या राज्याला लाभेल असं मला काही वाटत नाही. काय अनेक अनेक अडचणी येतात मित्रांनो. शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 ही तुम्हीच घोषणा दिली होती. मग आता तुम्हाला जर आम्ही सातबारा कोरा म्हणायची वेळ असेल तर काल मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिलं की म्हणले आताचा मान्सून खूप अतिशय चांगला आहे आणि या मान्सून चांगला असल्यामुळं आता लवकर काही शेतकरी शेतकऱ्याचा कोरा सातबारा कोरा करण्याची काही गरज नाही. म्हणून या शेतकऱ्याच्या आता तळमळीनं सांगतोय तुम्हाला, सर्व दिव्यांग बांधवाच्या वतीनं, सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आता रस्त्यावरची लढाई आम्ही सर्व लढायला तयार आहोत. म्हणून सांगतो, अरे अपना भिडो, अरे अपना भिडो, अरे है,
पुलिस हमारे साथ है, पुलिस हमारे साथ है,
ये अंदर की बात है, और ये अंदर की बात है,
पुलिस हमारे साथ है।